जास्तीत जास्त महिला भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा मुख्यमंत्री माझी लडकी बहीण योजना सरकारची महत्वाकांक्षी योजना असून राज्यातील प्रत्येक पात्र महिलेपर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी सरकार आग्रही आहे अकोले तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी यांना आग्रहाची विनंती आहे की ही योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावेत गावकरी न्यूजसाठी अकोले शहर प्रतिनिधी सुनील शेणकर नमस्कार सरकारच्या माध्यमातून आदरणीय अर्थमंत्री अजितदादा साहेब यांच्या माध्यमातून आज सर्व माझ्या माता बहिणीपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहिणी ही योजना खूप महत्वाकांक्षी योजना आहे खूप लाभदायी योजना ही पोहोचवण्याचा प्रयत्न आहे आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की ह्या योजनेची मुदत पण वाढली आहे एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहे त्याच्यानंतरही फॉर्म भरू शकणार आहे परंतु तुम्ही जर लवकर फॉर्म भरले तर पंधरा ऑगस्ट ते साधारणतः एकोणास ऑगस्टला रक्षाबंधने त्या दरम्यान पहिल्यांदा दोन महिन्यांचे पैसे म्हणजे प्रति महिनी माग तीन हजार रुपये घेणार आहे आणि त्याच्यानंतर साधारणतः सप्टेंबरमध्ये पंधरा सप्टेंबरच्या आसपास सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे तीन हजार रुपये देण्याचा सा सरकारचा प्रयत्न आहे आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची बाब तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार नाही तुम्हाला रहिवाशी दाखला लागणार नाही त्यासाठी उत्पन्नाचा पुरावा म्हणून तुम्ही केसरी किंवा के पिवळं कार्ड आहे ते देऊ शकणार आहे आणि जर तुमच्याकडे ती नसेल तर मग मात्र उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला रहिवासी दाखल्यासाठी जे जावं लागणार ते त्याच्यासाठी तुम्ही तुमचा आधार डोमेसिल काढण्याची गरज नाही त्याच्यासाठी तुमचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड याचाही उपयोग होऊ शकेल किंवा शाळा सोडण्याच्या दाखल्याचाही उपयोग होऊ शकेल आणि त्याच्यातून तुमच्या जन्मतारखेचा पुरावा पण तुमच्या मतदान कार्डावरून भेटतो त्यामुळं कागदपत्रांसाठी कुठे हिलपाटी मारू नका कुठं खर्च करू नका कुठं लाईन लावू नका आमचे कार्यकर्ते तुमच्यापर्यंत पोचतील किंवा आमची जी सरकारी यंत्रणा आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ॲपद्वारे हे सगळा फॉर्म भरून घेतला जाईल आणि त्या तुम्हाला प्रत्येकाला लाभ तो भेटणार आहे याच्यात फक्त एकच आहे की एका घरामध्ये अविवाहित जर एखादी बहिणी असेल मुलगी असेल तिला एकालाच घरामध्ये लाभ भेटणारे बाकीचे विवाहित आहेत त्यांचे मात्र सगळ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आणि या सगळ्यांना लाभ भेटून द्यायचे त्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस हे आपल्या शिरसाथी रुजू आहेत सर्व कार्यकर्ते रुजू आहेत मी आमदार किरण लावते आपल्या मतदारसंघातील प्रत्येक माझ्या भगिनीला प्रत्येक मातेला ही योजना कशी भेटेल यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि ही योजना आपल्यापर्यंत पोहोचेल धन्यवाद महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम